हाय मित्रांनो, आज आपण बोलणार आहे भारत वर्सेस इंग्लंड पहिला टेस्ट. भारतने हा पहिला टेस्ट हारलेला आहे आणि भारत हारण्याचे याचं मूळ तीन कारण आहे: खराब बॉलिंग, खराब फिल्डिंग आणि खराब बॅटिंग. या तीन कारणामुळं आहे ना भारत पहिला टेस्ट हारलेला आहे. तर भारताने आहे ना पहिल्या इनिंगला आहे ना 471 रना केल्या त्या. याच्यामध्ये आहे ना मुख्य म्हणजे यशस्वी जयस्वाल, शुभमन गिल, रिषभ पंत या तिघांचं शतक आलतं आणि KL राहुलनं पण आहे ना 42 रना मारल्या होत्या आणि ओपनिंग पार्टनरशिप 92 रनाची झालते. ह्या चौघांनी खेळून पण आहे ना भारत 471 रना केल्या त्या. 3 नंबरचा प्लेयर, 6 नंबरचा प्लेयर, 7 नंबरचा प्लेयर, 8, 9, 10 ह्याने आहे ना कोणी एवढं खास बॅटिंग केलेलं नाही, लगेच आऊट झाले. तू चल मी आलो असा खेळ खेळलाय 6, 7 यांनी. आणि प्रसिद्ध कृष्णा पहिल्या इनिंगला आहे ना त्याची इकॉनॉमी 6.40 40ची होती. जसं काही तो वन डेमध्ये आहे ना बॉलिंग करायला लागला आहे. वन डेला एवढी इकॉनॉमी असते. टेस्टला आहे ना मिनिमम आहे ना 3, 4, 5, 4.5 पत्र आहे ना इकॉनॉमी असते सगळ्या बॉलरचे. पण हे जे 6च्या वर होते. आणि जेव्हा भारत फिल्डिंग करायला आला, भारताच्या आहे ना तीन प्लेयरनं आहे ना खराब फिल्डिंग केली, एकदम साधी सिम्पल किरकोळ फिल्डिंग. यशस्वी जयस्वालनं 2-3 कॅचा सोडल्या, रिषभ पंतनं कॅच सोडल्या, भारताचा स्टार ऑलराऊंडर रवींद्र जडेजा ह्याने पण कॅचा सोडल्या आणि हॅरी ब्रुक तो तर शून्यावर होता. नो बॉलवरती तो आहे ना आऊट झाला होता. नो बॉल पडल्यानंतर नाही ना तरी पण त्याचा अजून एकदा 46वरती आहे ना कॅच हे ते सोडलं. त्यानंतर तो 99 मारला. नशीब 99 नंतर नाही ना जडेजा नाही ना, जडेजा आणि साई सुदर्शन बाउंड्री लाईनवरती आहे ना त्याचं कॅच मस्त मस्त आहे ना धरले केले, त्यामुळे तो लवकर आऊट झाला. आणि सेकंड इनिंगला पण आहे ना भारताने आहे ना 371 रन केलं त्या. ह्याच्यामध्ये हा यशस्वी जयस्वाल, साई सुदर्शन, शुभमन गिल ह्याने आहे ना लवकर आऊट झाले ते. त्यानंतर ना KL Rahul खरंच अनुभवी प्लेअर आहे तो भारताचा. जसं चेतेश्वर पुजारा कसं खेळते डिफेन्सिव्ह, जास्त अटॅक न करता बॉलला आपल्यापाशी यायला आहे ना तो बॉल आपल्यापाशी आल्यानंतरनच आहे ना खेळणार. जास्त बॉल तो सोडला आहे त्याच्या छातीला, डोक्याला, हाताला बॉल आहे ना लय लागलं केलं, तरी पण तो आहे ना 200-250 बॉल तो आहे ना खेळला, 137 रना मारला. पण खरंच KL Rahul, Rishabh Pant या दोघांनी सेकंड इनिंगला आहे ना बॅटिंग मस्त केली आणि रिषभ पंत पहिल्या इनिंगला पण आणि सेकंडला पण बॅटिंग मस्त केला. परत ती हेच बोंबाबोंब.
Karun Nair, Shardul Thakur, Jadeja, DSP Siraj ह्याने आहे ना कोण एवढी व्यवस्थित बॅटिंग केली ही ते नाही. हां, जडेजाला कोण आहे ना साथ दिलं ही ते नाही, ते सगळ्यांना माहिती आहे. जे येईल ते आहे ना उचलायला गेले, त्याच्या नादात आहे ना लवकर आऊट झाले. त्याच्यामुळं पण आहे ना हे असं बिना जबाबदारीचे आहे ना बॅटिंग केलं, त्यामुळं आहे ना आज आहे ना भारत हरला. यंग कॅप्टन आपला ह्यो शुभमन गिल, त्याला पहिल्याच टेस्ट मॅचला आहे ना तो आहे ना हरला. आणि त्यानंतर पण आहे ना बॉलिंग सेकंड इनिंगला पण प्रसिद्ध कृष्णाची आहे ना 6.13 होती पूर्ण आहे ना. पहिल्या इनिंगला जसं मार खाल्ला आहे, सेकंड इनिंगला पण आहे ना तसंच सेम मार खाल्ला आहे तो. त्यामुळं आहे ना इंडिया हारली आहे. जसप्रीत बुमराह विकेट नाही काढला म्हणला ना भारत 100% हरते. पहिल्या इनिंगला जसप्रीत बुमराह आहे ना 5 विकेट काढला, सेकंड इनिंगला एक पण विकेट नाही काढला तर इंडिया पूर्ण हरली. जसप्रीत जो बुमराह आहे भारताचे म्हणजे कसं आहे, तो बॉलिंग जेव्हा तो बॉलिंग करायला येते इंग्लंड तेव्हा आहे ना डिफेन्सिव्ह खेळणार. जसप्रीत बुमराची बॉलिंग झालं म्हणला ना सगळ्यांना आहे ना तो बेन डकेट बादलीमध्ये घालून घालून तो आणला. बेन डकेट आपला ह्यो बेन डकेट बकेटमध्ये घेऊन तो आहे ना आणला. प्रसिद्ध कृष्णाला तर पहिल्या प्रत्येक बॉलला आहे ना तो बाउंड्री मारलेलाच आहे, पहिल्या आणि लास्ट बॉलला. DSP Siraj ह्याची पण बॉलिंग काय एवढी खास पडलेली नाही. हां, तो बॉल आहे ना टप्प्यावर घातला केला, पण एवढं अटॅकिंग आहे ना ती जे बॉलिंग नव्हती. पहिल्या इनिंगला पण त्याला एवढं काय जास्त विकेट नव्हतं. सेकंड इनिंगला तर तो काय विकेट घेतलाच नाही. विकेट घेतला असता पण परत जयस्वाल आहे ना आपलं हे जे बेन डकेटचा कॅच सोडला त्याने, मग हाणला. आणि मला तर असं वाटतं सेकंड इनिंगला अशी काही चूक होऊन, ह्या प्लेयर आहे म्हणले तर आहे ना चूक होते, यंग आहेत, चुकतच आहे ना कोण पण आहे ना शिकते. लक्षात लगे असं कोण आहे ना शिकत ही ते नाही. आपलीच टीम आहे, आपली इंडिया टीम आहे. आता पत्र आहे ना आपण आहे ना असं लयद आहे ना आपल्या टीमला आहे ना सपोर्ट केला, असंच आपण आहे ना पुढं पण आहे ना सपोर्ट करूया, जेणेकरून त्यांनी आहे ना सेकंड टेस्ट जिंकावं. दबावामध्ये खेळू नये, आपला सपोर्ट त्यांना कायम असंच राहावं. आणि यशस्वी जयस्वाल आहे ना जास्त त्याला आहे ना सोशल मीडियावरती आहे ना ट्रोल ते होत आहे, तर प्लीज जास्त काय त्याला ट्रोल करू हे ते नका. तो पण आपला भारताचाच प्लेयर आहे. तो पुढच्या मॅचला मला वाटते ते मोठे मोठे इनिंग त्याची येईल असं मला वाटते. तर असेच व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला आहे ना तुम्ही आहे ना सबस्क्राईब करा. 50 सबस्क्रायबर झाल्यानंतर आहे ना मी रोज अर्धा पाऊण तास, 1.5-2 तास आहे ना आपल्या चॅनलवरती लाईव्ह करणार आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब करा. चला bye, good night, take care.